बघा, बारा जूनचा आरोग्य सेवकचा फर्स्ट शिफ्टचा जो पेपर आहे तो पेपर मी स्वतः देऊन आलो बघ, आणि त्यामुळं तुम्हाला प्रश्नांचं स्वरूप रिअलमध्ये खरं कसं आहे, या प्रश्नांचं वास्तव स्वरूप तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर बघा, आरोग्य सेवकचा बारा अरे यार तर बघा बारा जून बारा जूनचा फर्स्ट शिफ्टचा आरोग्य सेवकचा पेपर मी स्वतः देऊन आलो बघा. बरेच जण असं म्हणत आहेत पेपर खूप सोपा येत आहे, मराठी व्याकरण तर लय सोपं आहे. जरा समजून घ्या, जरा शांत शांत डोक्यानं समजून घ्या की प्रश्नांचा पॅटर्न काय आहे, रिअल प्रश्नांचं स्वरूप काय आहे. पॅटर्न समजला तर तुमचा स्कोअर निश्चित वाढेल आणि तो पॅटर्न नेमका लिमिटेड सिलेबस जो आहे तोच एकदा वाचण्यापेक्षा पाच वेळा दहा वेळा जास्तीत जास्त समजून उमजून कन्सेप्च्युअल म्हणजेच तुमच्या कन्सेप्ट पक्क्या करूनच तुम्ही समजून जायचे, कारण पूर्ण प्रश्न ॲप्लिकेशन बेसवर आहेत, ॲप्लिकेशन बेसवर आहेत. मग तो जो पॅटर्न आहे आणि कमीत कमी सिलेबस आहे, एकदा न वाचता पाच दहा वेळा वाचा. आता रिअलमध्ये पॅटर्न काय बघा, जसं की मराठी तुम्हाला एक बरेच जण म्हणत आहे सोपं आहे, पण मराठीमध्ये सोपं जर डोकं लावलं तुम्ही तर असं काही अवघड नाही, पण जरा समजून घ्या, पॅटर्न अगोदर हाती असेल तर तुम्हाला सोपं जाता. प्रश्न असा होता की एक दोन तीन चार पाच सहा भाग केले, या पहिल्या भागात वाक्य दिलं, इथं वाक्य दिलं, इथं एक वाक्य दिलं, वाक्य दिलं, वाक्य दिलं, आणि या वाक्यांचा क्रम त्यांनी सिक्वेन्स चेंज केला, म्हणजेच जो खरा सिक्वेन्स आहे तो चेंज केला. आणि मग बोलले, सूचना इथं दिली की बाबा यांचा योग्य क्रम कसा लावायचा, योग्य क्रम भाषेचे व्याकरण, भाषेचे व्याकरण, भाषेचा अर्थ, अर्थ त्यानंतर व्याकरण अर्थ, आशय, आशय आणि भाषा यां यानुसार योग्य क्रम लावायचा आणि मग तुमचा नवीन क्रम तयार होईल. मग हा जो नवीन क्रम झाला या क्रमातील शेवटचं शेवटचं जे वाक्य आहे ते वाक्य कोणतं, हा पहिला प्रश्न, एक प्रश्न बनला. दुसरा इथंच प्रश्न बनवणार ते की इथं हा जो दोन नंबरचा जे वाक्य आहे तो कितव्या, तो ते कोणतं वाक्य आहे, तर दुसरा प्रश्न बनला. असे तीन ते चार प्रश्न या पॅटर्नवर बनवले. वाक्य मला जे दिलं ते वाक्य काय होतं की वाक्य होतं पर्स चोरलेल्या पर्समध्ये काय होते, पन्नास रुपयांची दोन नाणी, पन्नास रुपयांची दोन नाणी आणि पर्सच्या मालकिनीचे नाव आणि औषधांचे नावे लिहिलेली होती. असा तो काहीतरी क्रम बनत होता, मला इथं आता ते पक्का आठवत नाही. आणि त्या क्रमानुसार हे प्रश्न मी सोडवला मग नंतर. म्हणजे हे एक म्हणजे मराठीमध्ये रिझनिंग सारखे प्रश्न. आता काही जण डोकं लावतील, हा रिझनिंगचा प्रश्न असला सर काही म्हणतील, तसं नाही बेटा. इथं जे आपण स्क्रीनवर कॅम्प्युटरला पाहतो इथं, तर इथं मराठीचा पहिला भाग आहे, इंग्रजीचा आहे, इथं सायन्स अँड टेकचा आहे, जी केचा आहे. तर मराठीच्या विभागामध्ये जाऊन टिक करून तुम्ही हे प्रश्न बघा, तिथं दिलेला आहे. लक्षात आलं का? मराठीच्या विभागामधला प्रश्न आहे. आता मराठीवर लिंग लिंग या घटकावर प्रश्न होता. कसा होता सांगतो हा. लिंग या घटकावर की निश्चित निश्चित स्त्रीलिंग कोणते, निश्चित असणारं स्त्रीलिंग ओळखायचं होता, असा प्रश्न बनला होता. आणि पाच ऑप्शन होते, एक दोन तीन चार पाच ऑप्शन होते. त्यातला एक ऑप्शन समजा हा होता काय, याचना. काय होता? याचना. याचना. आता याचना जे आहे हे कोणतं येईल? स्त्रीलिंगी, कारण ती याचना यालाच लागतं, बाकीच्या ऑप्शनला ती लागत नव्हतं. स्त्रीलिंग ठरवताना आपण ती लावतो, हे बेसिक तुम्हाला माहीत असेल. मग याचना हे झालं. अजून हाच सेम प्रश्न होता रिपीट, म्हणजे याच टाईपचा प्रश्न पण दुसरा प्रश्न. आणि त्या प्रश्नामध्ये एक दोन तीन चार पाच ऑप्शन होते. एक ऑप्शन होता समजा जाणीव. काय? जाणीव. मग इथंही स्त्रीलिंगच, याही प्रश्नात स्त्रीलिंग आहे, तर स्त्रीलिंग ती इथंही लावा लागलं, म्हणजे हे उत्तर होतं. बाकीचे ऑप्शन मला लक्षात नाही आहे आता, जे ठीक केलं ते सांगतोय मी. आता हे झालं मराठी व्याकरणावर. इथं असं मराठी व्याकरणावर अजून एक प्रश्न बनवला होता की <clears throat> बारा बंगले असलेल्या गावात, बारा बंगले असलेल्या गावात असलेल्या गावात गावात जोपर्यंत जोपर्यंत काय, बारा बंगले असलेल्या गावात जोपर्यंत विद विद्युत निर्मिती होत नाही, विद्युत निर्मिती होत, निर्मिती तर समजून घ्या, निर्मिती होत नाही, होत नाही हं? तोपर्यंत तिथं चिटपाखरूही चीट पाखरू चिटपाखरू येत आहे. आणि याचे गॅप पाडले. समजा हा एक गॅप, हा दुसरा गॅप, हा तिसरा गॅप, असे पाच गॅप पाडले समजा. आणि या पाच गॅपमधील कोणता घ गट हा चूक आहे. आता काही जणांनी डोकं लावलं, बारा बंगले नसतातच, मग हे बारा बंगले कुठून आले गावात, बारा बंगले. अरे बाबा बंगल्याचं इथं काय नाही, बारा असो शंभर असो किती असो, महत्त्वाचं आहे. इथं सूचना अशी होती, भाषा, अर्थ, आशय आणि व्याकरण या दृष्टीनं या दृष्टीनं यांचा म्हणजे चूक आहे ते बघायचं. तर येत आहे कसं राहील इथं, डायरेक्ट कळतं की ज्याला मराठी येत नाही तो चालला चालला असं बोलतात ना, तसं हे इथं मराठी ज्याला येत नाही तशा प्रकारचं इथं चूक वाटतं. इथं येत नव्हते पाहिजेत, कारण बारा बंगलेल्या बांगले असलेल्या गावात जोपर्यंत विद्युत निर्मिती होत नव्हती तोपर्यंत तिथं चिटपाखरू येत आहे थोडं नव्हती म्हणावं लागेल. लक्षात आलं का काळाच्या दृष्टीनं? मग हे अशा प्रकारचे प्रश्न मराठी व्याकरणावर होते. इथं याच्या अशा प्रकारचे किती प्रश्न होते? हे हे दोन होते. आणि जे अगोदरचा होता पॅटर्न तो वाक्याचा त्या तिथं तीन होते, म्हणजे दोन तीन पाच प्रश्न तर इथं झाले, दोन लिंगाचे, म्हणजेच सहा सात प्रश्न तर याच घटकावर झाले. अशा प्रकारचं तुम अशा प्रकारचं मराठी व्याकरण तुम्हाला बनलेलं होतं. आणि आता मला जेवढे आठवले तेवढे तुम्हाला मी सांगले. आता महत्त्वाचं आहे तुम्हाला की आरोग्याचा तांत्रिक घटक जो आहे, तांत्रिक घटक, या तांत्रिक घटकावर आरोग्याच्या कसे प्रश्न होते बघा. इथं तांत्रिकमध्ये जे पिरियॉडिक टेबल म्हणजे आवर्त सारणी आहे, या आवर्त सारणीमधील जे तिसरं आवर्तन आहे ना, तिसरे आवर्तन, तिसरे आवर्तन, या तिसऱ्या आवर्तनातील शेवटचे मूलद्रव्य कोणते असा प्रश्न होता. मग राजा याचं उत्तर काय राहील? ऑर्गॉन. काय राहील? ऑर्गॉन. तीस शेवटचं मूलद्रव्य तिसऱ्या आवर्तनातील. म्हणून मग आवर्त सारणी जी आहे याच्यावर तीन प्रश्न होते. किती प्रश्न होते? तीन. हा एक झाला. आता दुसरा प्रश्न होता आवर्त सारणीचा की आवर्त सारणीच्या जो म्हणजे निओडियम आहे, प्रश्न त्यांना आवर्त सारणी बोललं नाही असं, पण त्याचा वापर करावा लागतो आपल्याला आवर्त सारणीचा. निओडियम एक मूलद्रव्य आहे की जे साठावे आहे, साठावे त्याचा अनुक्रमांक आहे. तर मग हे कोणत्या ठिकाणी ठेवलेलं आहे? मग इथं ॲक्टिनाइड, ॲक्टिनाइड आणि एक लॅन्थेनाइड, लॅन्थेनाइड नाईड असं तुम्हाला दोन ऑप्शनमध्ये कन्फ्युजन असतं. तर लक्षात ठेवा हे लॅन्थेनाइडमध्ये हे उत्तर राहील. का लॅन्थेनाइड? कारण तुम्हाला माहिती आहे आवर्त सारणी, आवर्त सारणीमध्ये सत्तावन्नपासून सत्तावन्नच्या पुढचे एकाहत्तरपर्यंत मूलद्रव्य हे लॅन्थेनाइडमध्ये ठेवलेले आहे आहेत, म्हणून त्याचं उत्तर ते राहील. आणि अजून एक प्रश्न होता की ऑक्सिजन जे आहे ना, ऑक्सिजन, या ऑक्सिजनचं अणुवस्तुमान, ऑक्सिजनचं अणुवस्तुमान किती आहे? तर राजा लक्षात ठेवायचं की बऱ्याच जणांनी आठही ऑप्शन होता, सोळाही होता, बऱ्याच जणांनी आठ टिक केला, पण करेक्ट उत्तर हे नाही, करेक्ट उत्तर सोळा आहे. का? कारण ऑक्सिजनचा अणुअंक आठ आहे. अणु अणुअंक म्हणजे झेड इथं लिहितो आपण आणि अणुवस्तुमानांक इथं लिहितो आपण ॲटम. तर हे जे ॲटम आहे ना हे विचारले आपल्याला, म्हणजे ॲटमिक मास, ॲटमिक मास जे आहे हे विचारले आपल्याला, त्याचा अणुअंक नाही विचारला.
कळालं का? मग इथं ॲटॉमिक मास जे आहे त्याचं ते सोळा आहे, हे करेक्ट उत्तर राहील का? अणु जवळपास वीस मूलद्रव्ये सु सुरुवातीचे आहेत. हे वीस मूलद्रव्ये तुम्ही तोंडपाठ ठेवा, कारण त्याचा वापर बऱ्याच ठिकाणी होतो. या वीस मूलद्रव्याचा जवळपास अणुअंकाच्या, हे अणुअंक आहे, अणुअंकाच्या दुप्पटच वस्तुमान असतं, म्हणून आठ दोन्ही सोळा. लक्षात आलं का मी का काय बोलतो ते? तर hi hello Lina Bina brought cashew nut on Friday night Sunday morning A S P S, असं काही पण करा, पण ट्रिक्सनं लक्षात ठेवा. कसंही करा, बिना ट्रिक्स करा, पण वीस मूलद्रव्ये क्रमाने आले पाहिजेत त्यांचा. जसं की तुम्हाला जसं की हायड्रोजन आहे, हेलियम आहे, हायड्रोजनचा अणुअंक एक, हा अणुअंक म्हणजे झेड, आणि ॲटॉमिक मास म्हणजेच त्याचा अणुवस्तुमान इथं एकच राहील. हायड्रोजन इथं फक्त अपवाद आहे एक. मग हाय हॅलो, हॅलोमध्ये हेली हेलियम जे येतं त्या हेलियमचं अणुअंक किती आहे? हेलियमचा अणुअंक आहे दोन आणि याचं अणुवस्तुमानांक किती येणार? चार. कारण समजून घ्या जरा काय ते. हाय हॅलो लिना लिथियम, लिथियमचं तीन आणि अणुवस्तुमानांक सहा. लक्षात येते का? हाय हॅलो लिना बिना. आता हे क्रमानं तुम्ही हॅलो लिना बिना ब्रॉडकास्ट युनिट ऑन फ्रायडे सगळे मांडायचे. हायड्रोजनच्या केंद्रकामध्ये प्रोटॉन नसतो म्हणून दुप्पट होत नाही, ते एक अणुवस्तुमानच राहतं. पण बाकीच्याचं जवळपास तुम्हाला वीसावे कॅल्शियम आहे बघा, कॅल्शियमचा अणुअंक वीस आहे, तर याचं दुप्पट केलं आपण समजा तर याचं अणुवस्तुमान येणार चाळीस. लक्षात आलं का? अणुवस्तुमान चाळीस येणार. तर हे असा अणुअंक पाठ केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचंय, हे अणुवस्तुमानांक त्याचे पाठ करून जायचे किमान वीस मूलद्रव्याचे, आणि आवर्त सारणीत ब्लँक आवर्त सारणी तयार करायची आणि त्याच्यामध्ये मांडणी करायची. तुमचा स्कोअर वाढणारच हा, लक्षात घ्या. पुढचं अजून महत्त्वाचं काय की आरोग्याच्या संदर्भात प्रश्न कोणते कोणते आले ते तांत्रिक बा लक्ष द्या. आता आरोग्याच्या संदर्भात अजून प्रश्न आलते की जी पी एससाठी, जी पी एस सिस्टीमसाठी आपण जे उपग्रह प्रक्षेपण करतो, उपग्रह प्रक्षेपण करतो अवकाशात, तर या उपग्रहाला पृथ्वी आहे, समजा ही पृथ्वी आहे, तर पृथ्वीच्या ही कोणत्या कक्षा आहेत, अशा तीन कक्षा आहेत, तीन कक्षेपैकी कोणत्या कक्षेत सोडतो, तर याचं उत्तर निम्न कक्षेत, जी पी एससाठी निम्न कक्षेत, कारण पृथ्वीचे चित्र वगैरे घ्यावं लागतील जवळून, म्हणून चित्र वगैरे घेण्यासाठी देखरेख ठेवण्यासाठी निम्न कक्षा वापरतात, हे लक्षात ठेवा. चला ठीक आहे. अजून एक तुम्हाला प्रश्न विचारला होता याच संदर्भात की तीन हजार तीन हजारपेक्षा म्हणजे तीन हजारपेक्षा तीन तीन हजारपर्यंत ज्या ज्याची किलो तीन हजार किलोमीटरपर्यंत तीन हजार किलोमीटरपर्यंत जे भा अंतर असतं पृथ्वीपासून तिथं ग्रह सोडण्यासाठी उप उपग्रह सोडण्यासाठी कोणत्या कक्षेचा वापर करावा लागेल? तर इथं काय राहील तुम्हाला की मध्यम. काय करावं लागेल? मध्यम. कळालं का? कारण छत्तीसशेच्या जवळपास छत्तीसशे ऐंशीच्या जवळपास वर असेल तर ती उच्च असते, हे लक्षात ठेवा. चला ठीक आहे, या कक्षा वगैरे तुम्ही पाहून घ्या. आता पुढचा प्रश्न असा बनला होता, आता एक आता एक पुढचा प्रश्न असा बनला होता की ऑस्कॉर्बिक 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 आम्ल आम्ल हे आम्ल जे आहे हे काय? खाली पर्याय होते खनिज, प्रथिन असे पर्याय होते. आता आणि जीवनसत्व, तर तुम्हाला माहीत आहे हे काय सी सी मध्ये असतं, सी जीवनसत्वामध्ये. तर हे अस्कॉर्बिक ॲसिड आम्ल किंवा अस्कॉर्बिक ॲसिड हे जीवनसत्व आहे असं त्याचं उत्तर लिहावं लागत होता. चला नेक्स्ट प्रश्न, की प्रश्न पुढचा असा होता की पृथ्वीचं केंद्र आहे, पृथ्वीच्या केंद्रामध्ये गुरुत्व आकर्षण किती असतं? तर याचं उत्तर आहे गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या केंद्रात शून्य असतं. का? कारण पृथ्वीच्या वर आपण अवकाशामधून पृथ्वीच्या सरफेसपर्यंत म्हणजे पृष्ठभागापर्यंत जर आलो तर ग्रॅव्हिटी पॉवर जी आहे ती वाढत असते, पण पृष्ठभागापासून जर आपण केंद्रकापर्यंत जर गेलो तर ग्रॅव्हिटी पॉवर कमी होते आणि ती शेवटी शून्य होत असते. कळालं का? चला नेक्स्ट प्रश्न अशा प्रकारचे विचारले का. त्यानंतर अजून तुम्हाला एक प्रश्न होता पुढचा, काय माहिती आहे का की कार्बनी संयुगावर होता, कार्बनी संयुगावर की समजा असं सी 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 करून एक चेन दिली, ते हायड्रोजन टाकून याच्यात चार कार्बन होते, तर मग चार ऑप्शन दिले ते खाली हे कोणत्या या या रेणुसूत्राचं नाव काय, तर याचं नाव राहील तुम्हाला माहिती आहे चार कार्बन असले की काय असतं प्रोप हा याचा प्र उपसर्ग असतो. म्हणजे जसं की पहिल्या याला methane methane ethane butane propane आपण असं बोलतो की नाही, तर ते लक्षात ठेवावं लागतील ते, मग त्यानुसार ते क्रियात्मक गट लावून त्याचं रेणुसूत्र तयार करावं लागेल. तर चार कार्बन असल्यामुळं प्रॉपिन प्रॉपिन असं तिथं तुम्हाला हे लिहायचं होतं, कारण एका ठिकाणी डबल बॉन्ड होता. प्रॉपेन म्हणलं की सिंगल बॉन्ड, पण डबल बॉन्ड म्हणलं की प्रॉपिन आणि प्रॉपिआइन आईन असा जर प्रत्यय आला तर मग ते तीन तीन असतात. तर डबल बॉन्डमध्ये त्याच्यामध्ये एक दिलेला होता या सी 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 आणि इथं एका ठिकाणी डबल बॉन्ड होता, चार कार्बन होते, म्हणून ते लिहिणं आवश्यक होतं. तर ते एक प्रॉपेलिन असंही होतं, पण प्रॉपिन त्याचा करेक्ट आन्सर होता असं मी लिहिलं आहे प्रॉपिन. आता पुढं बघू.
<clears throat> त्यानंतर तुम्हाला पुढचा प्रश्न बनला होता असा की <clears throat> stem sale असते ना, स्टेम स्टेम सेल, तर या स्टेम सेलचा वापर या स्टेम सेलचा वापर सूक्ष्मजीवशास्त्रात सूक्ष्मजीवशास्त्र जे आहे कशासाठी करतात? स्टेम सेलचा वापर सूक्ष्मजीवशास्त्रात कशासाठी करतात? तर पर्याय होते पेशी, नवीन पेशी तयार करण्यासाठी, नवीन पेशी तयार करण्यासाठी का अवयव निर्मिती करण्यासाठी. हे दोनमध्ये कन्फ्युजन तुम्हाला असायला पाहिजे. याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हीच मला सांगा. <clears throat> चला नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न होता असा की <clears throat> म्हणजे एक पॅटर्न लक्षात येत आहे का? स्पेस मिशनवर प्रश्न तुम्हाला आलेत, म्हणजेच अंतराळ मोहीम, पण ॲप्लिकेशन बेसवर वाचून जा, असं तोडकं मोडकं तोडकं मोडकं वाचू नका. एक जी पी एसचं सांगलं ना, एक प्रश्न होता बघा स्पेस मिशनवर, तेही सांगितलं त्या कक्षेचा आहे ना. तर तुम्हाला इथं दहाव्या वर्गाचं पुस्तक विज्ञानचं जे आहे ते, आणि त्याच्यामध्ये सुद्धा आवर्त सारणी, त्यानंतर अवकाश मोहिमा म्हणजेच अवकाश स्पेस नावाचं जे चॅप्टर आहे ते पूर्ण line to line by heart वाचून जा, त्याच्यावर कुठेही प्रश्न पडायले का. एवढंच नाही तर प्रकाश या घटकावरही प्रश्न होते, प्रकाशच्यावर दोन प्रश्न होते. ते व्होल्ट जे आहे व्होल्ट, तर यावर गणित न्यूमरिकल होते आणि ते सोडवून सांगायचे होते. असे प्रश्न मला जितके आठवले तुम्हाला तितके सांगितले. आता सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का की बुद्धिमत्ता आणि अंकगणित. तर बुद्धिमत्ता आणि अंकगणितामध्ये काय होतं की बुद्धिमत्ता आणि अंकगणितामध्ये सहा व्यक्ती होते, समजा सहा व्यक्ती आहेत, ते एकमेकाकडे तोंड करून वर्तुळाकार बसलेले आहेत. कसे आहेत? वर्तुळाकार बसलेले आहेत एकमेकाकडे तोंड करून. तर इथं सहा व्यक्ती आहेत, मग ए याच्या बाजूला, बी त्याच्या बाजूला, हा यांच्या दोघांमध्ये नाही, अशा कंडिशन देऊन मग सांगितलं की मग सांगा उत्तर. याच्यावर असे एकाच घटकावर तीन ते चार प्रश्न बनवले होते, कळालं का? म्हणजे एकाच ठिकाणाहून तुम्हाला तीन ते चार प्रश्न मिळतात. यासाठी याचं व्यवस्थित असं वर्तुळ काढून घ्यायचं, कारण वर्तुळाकार आहेत म्हणून, आणि सहा आहेत म्हणून एक दोन तीन चार पाच आणि सहा असे घ्यायचे. आणि त्यांचे तोंड, हां त्यांचे तोंड कसे असे बरोबर क्रमानं मांडायचं, व्यवस्थित असे व्यवस्थित एक दोन तीन चार पाच सहा एक समोरासमोर घ्यायचे, म्हणजे कन्फ्युजन होत नाही. आणि त्यांचे तोंड आत आहेत म्हणून आतमध्ये एकमेकाकडे असे आहेत म्हणून एकमेकाकडे असे करून घ्यायचे आणि मग मांडायचे त्या कंडिशन याच्यानुसार, आणि कंडिशन मांडून मग उत्तर काढायचं. तीन ते चार प्रश्न तुम्हाला इथं मिळतात. हा चला नेक्स्ट नेक्स्ट महत्त्वाचं काय माहिती आहे का की तुम्हाला <clears throat> विद्युत जनित्र जे आहे, विद्युत जनित्र म्हणजे जनरेटर त्याला म्हणतो आपण, हां, या विद्युत जनित्राचं तत्व कशाच्या कोणाच्या नियमानुसार चालतं? तर हे चार ऑप्शन शास्त्रज्ञाचे नाव होते, त्यात मायकल मायकल फॅरेडे जे आहे हे त्याचं उत्तर आहे, हे करेक्ट उत्तर आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला इथं बनलेले आहेत. आणि लाईट, प्रकाश म्हणजे प्रकाश म्हणजेच लाईट हे चॅप्टर करायचं आहे. त्यानंतर स्पेस मिशन म्हणजे अवकाश मोहिमा हे करायचं आहे. त्यानंतर आवर्त सारणी हे करायचं आहे. आणि बाय हार्ट वारंवार वारंवार वाचायचे, त्या ध्वनी करायचे, म्हणजे दहाव्या वर्गाचे हे चॅप्टर अगोदर फोकस करायचे. त्यानंतर गती ऊर्जा हे करायचे, म्हणजे पाच सात चॅप्टर जे आहेत ते परफेक्ट वारंवार करायचे आणि ते वाचल्यानंतर दहावीचे इतर पण चॅप्टर वाचायचे. आपत्ती व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापन आता आपत्ती व्यवस्थापनावर एक प्रश्न सांगतो तुम्हाला काय आलता की द आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जे आहे याची स्थापना कधी झाली? तर त्याचं उत्तर दोन हजार पाच. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणची स्थापना कधी झाली, हे तुम्हाला असे प्रश्न विचारले होते. आता इंग्रजीवर काय होतं, इंग्रजी तर खूप महत्त्वाचं होतं बघा, की असे दोन पॅसेज दिले ते, दोन पॅसेज, आणि या दोन पॅसेजमध्ये इथं इथं हे वाक्य चाललं असं, इथं डॉट डॉट म्हणजे ब्लँक सोडलं आणि ब्लँकला कोड केलं ए, पुन्हा वाक्य चाललं इथं ए, इथं डॉट डॉट सोडलं रिकामी जागा, आणि याला आणि याला आणि याला असं कोड केलं बी. हां, मग असे कोड जागजागी टाकले त्यांनी आणि सांगितलं बाबा हे पॅसेज पूर्ण झाला असा खाली सूचना दिली की मला याला याच्यावरच तीन चार चार प्रश्न बनवलेत किंवा ना चार चार तीन तीन पाच पाच, मग दोन पॅसेजवर चार चार म्हणलं तर आठ प्रश्न इंग्रजीचे पंधरापैकी इथंच आले. इथं तुम्हाला हा जो ए आहे एला रिप्लेस केला आपण ए, तर इथं याच्या एच्या जागी योग्य शब्द कोणता येईल, मग चार पाच ऑप्शन तुमच्यासमोर असे होते आणि त्यापैकी योग्य निवडायचा आहे. म्हणजेच हे जे प्रश्न सोडवायचे हे खास म्हणलं तर व्हर्ब ॲग्रीमेंटवर, व्हर्बचा योग्य काळानुसार पुरुषानुसार त्याच्यानुसार कसा वापर होतो ते. तर इथं तुम्हाला व्हर्ब ॲग्रीमेंटवर ज्या हे जवळपास सगळे प्रश्न तेच तशाच प्रकारचे होते व्हर्ब ॲग्रीमेंट. जसं की आम्हाला या ऑप्शनमध्ये होतं सेट इन आणि सेट ऑन, एका ब्लँक जागेमध्ये भरायचं होतं. हे फ्रेझल वर्ब आहे, पण या फ्रेझल वर्बवरच नुसतं नाही, व्हर्ब ॲग्रीमेंटमध्ये जेवढे बी घटक येतात तेवढे सगळे करणं आवश्यक आहे तुम्हाला. असे दोन पॅसेज चार आणि चार आठ प्रश्न कवर व्हायलेत की तुमचे. हां, दुसरं दुसरं महत्त्वाचं काय माहिती आहे का की इंग्रजी इंग्रजी तर कळालं तुम्हाला आणि हे पण कळालं. जर तुम्हाला या टाईपनुसार जर तुम्हाला ज्यांचा पेपर राहिला आहे त्यांना जर प्रश्न असे व्हिडिओ बनवायचे असतील तर मला सांगा, मी व्हिडिओ बनवतो, मी व्हिडिओ टाकतो. नाही कॉमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर मी व्हिडिओ बनवणार नाही. चला ठीक आहे, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.